आई वडिलांसारखं प्रेम दिलं, ते आदरणीय ज्यांचा आज आपण अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करतोय. माझं भाग्य आहे, मी सदरातला माणूस आहे आणि एवढ्या मोठ्या महान हस्तीच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रमाचा अध्यक्ष माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला दिलं, असे आदरणीय साहेबरावजी घाडगे साहेब ज्यांच्या खांद्याला खांदा लावून साहेबांच्या बरोबरीने समाजासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं, मातृतुल्य आदरणीय सुनीताताई वहिनी साहेब, मंचावरील माझे सहकारी मित्र नवनाथ इसरवाडे, रोईकर साहेब, सुरेश मरकड साहेब, मंचावरील सर्वच, भुसे गुरुजी गेले, भुसे गुरुजीला सांगणार होतो आता की आता तुम्ही रिटायर झालाय, आयुष्यभर पगार घेऊन नोकरी केली, पण थोडं तरी जाता जाता आता साहेबांकडे वहिनीकडे बघून थोडं योगदान समाजासाठी द्या आणि शाळेला आणि या संस्थेला भेट द्या. आणि म्हणून साहेबांविषयी काय सांगायचं, मला जे बोलायचं होतं ते अजिंक्य माझा चिरंजीव बोलून गेला. कारण साहेबांकडं प्रत्येक शाळेत गेल्यानंतर विद्यार्थी विद्यार्थी चांगले असतात, शिक्षक चांगले असतात, शिक्षिका चांगल्या असतात, विद्यार्थ्याला घडवत असतात. इथं या याच्या अगोदर अनेक शिक्षक आले असतील, अनेक माझ्या भगिनी शिक्षिका आल्या असतील, विद्यार्थी शिकून निघून गेले असतील, आयुष्यात भविष्यात येतील. पण एवढं स्मरणात ठेवा जे अजिंक्यने सांगितलं, जसं ज्ञानेश्वर महाराज म्हणले, रोहिकर साहेब, सकल तीर्थाचे धुरी चेका माता पितरे तया सेवेशी कीर दोन कीजे. ज्यांनी आईबापाची सेवा केली, ज्यांनी आपलं सर्वस्व आईवडिलाच्या चरणी ठेवलं, देव सुद्धा अप्रत्यक्ष तुमच्या आमच्या रूपात त्याच्या तिथं पाणी भरायला येतात. आणि त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आदरणीय घाडगे साहेब. गुरुदेव दत्ताच्या चरणी मी पंचवीस वर्ष झाले बघतो, नेवासा फाटा असेल, इथं असेल, आदरणीय साहेबांच्या वडिलांचा फोटो, आई साहेबांचा फोटो, आणि म्हणून आई वडिला देव बघायला शिका. या शाळेत जर काय शिकले, ही शिदोरी तुम्हाला आयुष्याच्या म्हातारपणाच्या उंबरठ्यावर कामाला येईल. मी नुसतं विद्यार्थ्याला सांगत नाही, मी माझ्या शिक्षक बांधवाला सांगतो, मी माझ्या शिक्षक भगिनीला सांगतो, तुमची आई असेल, वडील असेल, सासू असेल, सासरे असतील, ही जर ध्येय धारणा ठेवली, आयुष्यात कोण किती पैसा मिळवल हे मला माहीत नाही, पण आयुष्यात नक्की तुम्ही सुखी व्हाल, समाजाच्या उपयोगी पडाल. आणि कुठंतरी आज एवढा मोठा माणूस स्वतःला कधी मी पंचवीस वर्ष झाले वहिनीच्याही आणि साहेबांच्याही कधी स्वभावात, कधी बोलण्यात, कधी वागण्यात अहंकार, द्वेष, मत्सर, मी मोठेपणाचा बडजाव कधी मला बघायला मिळाला नाही. आणि खरं संतांचं रूप हे असं असतं. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे, देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. ह्या फक्त जे फोटो लावतो आपण देवदेवतांचे, हे निमित्त असतं, पण संतांचं खरं रूप बघायचं असेल, इतक्या माझ्या भावांना तर इतक्या लोकांचं जर जीवन ज्याला घडायची ताकद आई जगदंबेने ज्याच्या हातात दिली, ज्याच्या मनगटात दिली, श्री गुरु दत्तानी जी शक्ती दिली, आणि म्हणून अशी माणसं मानव रूपाने संतांच्या अवतारात येत असतात. साहेब, माझं नेहमी स्वतःचं एक वाक्य आहे, संत उदारा उदार भरले अनेकांचे भांडार, जगाला देतात ते संत आणि पाकिटातून घेतात ते महाराज. आणि म्हणून आमच्या नजरेत तुम्ही संत आहात, महाराज नाही. आणि म्हणून तुम्ही संतच आहात आणि तुमच्या हातून संतच घडावेत एवढी जगदंबेला प्रार्थना. मला खात्री आहे, ज्याचं बीज इतकं शुद्ध आहे, ज्याचं हृदय इतकं शुद्ध आहे, ज्याच्या पाठीशी साक्षात महादेवाच्या बरोबर जशी पार्वती कैलासात असावी तशी माझी मातृतुल्य वहिनी तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून तुमच्या हातून नक्कीच चांगली मुलं घडतील. तुकाराम महाराज म्हणले तसे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विकन तयाचा हरिक वाटे देवा. ही जेव्हा मुलं चांगली घडतील तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरला आनंद असा ओसंडत राहील. आणि मला खात्री आहे, तुमच्या या पुण्याच्या कामामुळं, तुमच्या या प्रेमाच्या कामामुळं, तुमच्या या निस्वार्थी कामाच्या भावनेमुळं आई जगदंबा आमच्या सर्वांना आणि तुम्हाला इतकं उदंड आयुष्य देईल. याच मंचावर एकशे एक वा वाढदिवस आपण असा साजरा करू आणि त्यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर उपस्थित असू. आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि मित्रांनो, शिक्षक लोकांना सांगतो, शिक्षक आता हे मान मुलं फार लहान आहेत आणि म्हणून मोठे मुलं असते दहावी अकरावी बारावी ते जरा थोडं बोलायला येतं, पण खास माझ्या भगिनी आहेत बांधवांनो, तुम्हाला सांगतो, एक छोटंसं उदाहरण सांगतो की पूर्वी इंद्राच्या काळात दरबार भरायचा. इंद्राच्या काळात दरबार भरायचा आणि इंद्राला जरा थोडी परीक्षा घ्यायची सवय राहायची. आता आपले पूर्वीचे संत पन्नास हजार साठ हजार वर्ष हिमालयात जाऊन तपश्चर्या करायची. मग अनेक संत आता ते म्हणले, या ऋषीजी जे हिमालयात गेलेत त्यांचे केस अगदी पायाच्या ना पायापर्यंत गेलेत, बोटाचे नख पायाचे नख अशा वेडे झालेत, पन्नास पन्नास हजार वर्ष तपश्चर्या केलेले ऋषी होते. ते म्हणे यातले तीन ऋषी आणा, यांचं संतत्व आपल्याला बघायचंय. आता इंद्राचा आदेश म्हणल्यानंतर प्रधान खाली आले आणि प्रधान आल्यानंतर त्यांनी ते सगळे संत एक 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 संत सगळ्याचं अवलोकन केलं. त्यातले तीन संत निवडले आणि ते स्वर्गात त्यांना घेऊन गेले. आता इंद्राचा दरबार म्हणल्यान म्हणल्यानंतर रंभा उर्वशी अप्सरा, तो इंद्राचा दरबार. पहिला संत गेला, त्यांनी ते सगळं बघितल्याबरोबर हात फोन ठेवल्याबरोबर त्यांनी डोळे झाकले. अरे बाप, हे काय चाललंय इथं, आपण येऊ संत आहे, संन्यासी आहे, साधू आहे आणि इथं तर बयान असतात, इंद्राचा दरबार आहे व रंभा उर्वशी आहेत. त्यांनी डोळे झाकले. दुसरा साधू गेला, त्यांनी डोळे झाकले आणि कान झाकले. अरे ते म्हणे इथं बयान असतात आणि घुंगराचा आवाज आहे. आणि तिसरा साधू गेला घाडगे साहेबासारखा, तो गेला की सणा सणा गेला आणि इंद्रा शेजारी जाऊन बसला. आणि ते सगळं बघितलं दृश्य, ते सगळं दृश्य बघितलं त्यांनी आणि मग विचारलं प्रधानांनी, सगळा कार्यक्रम झाला दोन तासांनी, आणि मग विचारलं ते म्हणे अहो साधू महाराज, हे जे घडलंय त्यांनी डोळे झाकले कान झाकले, तुम्हाला काहीच वाटलं नाही का? ते म्हणे मला काहीच वाटलं नाही, काय घडलं इथं? ते म्हणे हे जे बघितलं झालं घडलं तुम्ही बघितलं नाही का? ते म्हणे मी बघितलं, पण तो म्हणला मी भोगही घेतला आणि त्याज्यही केलं, याचं नाव वैराग्य. आणि ते साहेबराव घाडगेमध्ये मला दिसलं आणि म्हणून संतांचं लक्षण साहेबराव घाडगे दिसलं. हे ऐश्वर घाडगे साहेबाच्या नावावर आहे, पण हे ऐश्वर दिनेश लवाटचं आहे, हे ऐश्वर सर्वसामान्यांचं आहे. हे मला माझं वाटतं, त्यात साहेबांचा मोठेपणा आहे, त्या साहेबांच्या वहिनींचा मोठेपणा आहे, त्या स्नेहलता ताई आमच्या स्नेहलताईचा मोठेपणा आहे. आणि म्हणून इतकी चांगली माणसं हा खूप बोला, दोन मिनिटं ज्यादा बोलत चालेल का?
हा नाही ना, म्हणून म्हणलं म्हणजे म्हणून एका अशा थोर महात्म्याची नंतर नक्की बोलेल की खूप अशी माणसं घडवली की ज्यांच्या पायावर खरोखर नतमस्तक व्हावं आणि साहेबाकडून एवढं शिकावं, मी बी ते करतो. म्हणून कदाचित माझ्या आयुष्यात साहेबासारखे वहिनीसारखी अनेक मोठी माणसं माझ्या आयुष्यात आली. साहेब, मी माझा एक किस्सा सांगतो. असाच कार्यक्रम होता, मी पाचवीला होतो आणि शाळेत कलाकार आला होता जो बेलट्या नावाचा, आणि त्यांनी आईच्या काळजाची गोष्ट सांगितली होती. एकोणीसशे ऐंशी साली, एकोणीसशे ऐंशी पासून आजपर्यंत असा दिवस उगला नाही की मी माझ्या आईवडिलाच्या पायाचे मुके घेतल्याशिवाय बाहेर पडलो आणि रात्री अडीच वाजू, तीन वाजू, चार वाजू, आईवडिलाचे पाय डोळ्यासमोर आणून आईवडिलाच्या पायाचे मुके घेतल्याशिवाय झोपलो. माझ्या आयुष्यात असा दिवस उगणार नाही आणि श्वासाश्वासापर्यंत तो तसा दिवस उगणार पण नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या आईवडिलाची सेवा करा, आपल्या गुरुजनांची सेवा करा. आणि अतिशय खूप आज साहेबांचा वाढदिवस, कोकरे साहेब खरोखर तुमचं देखील तुमचंही कौतुक केलं पाहिजे. इतकं सुंदरपणे तुम्ही सगळं नियोजन करताय आणि खरं तर तुम्हाला सांगता येत नाही पण मी सांगेल साहेब, तरी बी की काही कार्यक्रम असला की आदरयुक्त भावनेने आम्हाला बोलवता. मी तुम आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो की साहेबावर प्रेम करणाऱ्या माणसाला जपा, कारण ह्या वटवृक्ष हा आपल्याला वाढवत न्यायचा आहे. साहेबांनी रोपटं लावलं असलं तर पाणी घालायचं काम सगळ्यांनी एक एक ग्लास करावं आणि म्हणून एक माणूस काही करत नसतो. मुहूर्तमेढ लावणं हे फार महत्त्वाचं असतं आणि म्हणून समाजात आमच्यासारख्या वागणाऱ्या माणसांनी नवनाथ हे स-, नव ही सगळी माझी कार्यकर्ते मित्र आपल्यासारख्या माणसांनी या अशा रोपट्याला पाणी घालायचं काम केलं पाहिजे. चांगल्या माणसाला साथ दिली पाहिजे, चांगल्या माणसाच्या पाठीशी आपण चाललं पाहिजे, नीतिमूल्य जपले पाहिजे. आणि नीतिमूल्य जपल्यानंतर वयाच्या सत्तराव्या वर्षी नाही तर अठ्ठावन्न वर्ष रिटायर झालं ना, तहसील तहसीलदार शेवगावचा गॅसच्या टाकीसाठी रांगेत उभा राहिलेला मी बघितलेलं आहे. मला सांगून त्याला टाकी द्यावं लागली होती. आणि म्हणून असं जर नीतिमूल्याने जगलं तर सत्तराव्या वर्षी हे प्रेम मिळत असतं. आणि म्हणून हे प्रेम मिळायचं असेल तुमची नीतिमूल्य स्वच्छ ठेवा, तुमचे आदर्श स्वच्छ ठेवा, समाजाप्रती तुमची भावना स्वच्छ ठेवा. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या लव्हाट परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि माझ्या स्टेजवर बसलेल्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं, माझ्या समोर बसलेल्या लहान बाळ गोपाळांच्या वतीनं आणि माझ्या शिक्षक बांधवाच्या वतीनं, शिक्षक भगिनींच्या वतीनं मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो, आदरणीय साहेबांना, आदरणीय वहिनींना उदंड आयुष्य दे आणि त्यांच्या हातून हा वटवृक्ष अतिशय समुद्रा पार जाऊ दे. आणि म्हणून ही लावलेली आग साहेब खरं तर मी नेहमी म्हणत असतो, माझी खंत आहे, माझ्या वेळेस तुम्ही हे काढलं नाही, नाही तर मलाही कदाचित फार काही आयुष्य शिकायला मिळालं असतं. आणि म्हणून माझ्या तळागाळातला खेड्यातला माणूस, तळागाळातला विद्यार्थी इथं येतो, बघतो, शिकतो आणि इतकं एक आता दालन शिक्षणाचं आमच्या या अहमदनगर जिल्ह्यात, या महाराष्ट्रात आपण विदर्भापर्यंत जाऊन खुलं केलं. मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आपणाला धन्यवाद देतो आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने, औक्षण कारखान्याच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो, उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलवलं, सन्मानित केलं, बोलण्याची संधी दिली, मी आपणाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण आलात. अध्यक्षस्थान.